हां, मी डॉक्टर सुभाषचंद्र मोतीलाल मालाणे, राहणार जत. आणीबाणी काळामध्ये आणीबाणीमध्ये चौदा महिने मी कारागृहात होतो. आणीबाणीच्या काळात लोक लोकतंत्र जे होतं ते धोक्यात आलेलं होतं आणि लोकतंत्र जी ची किंमत आपल्याला आज कळत नाही, पण ज्या वेळेला ते लोकतंत्र धोक्यात आलं होतं, लोकांना बोलणंसुद्धा अवघड झालं होतं. एकमेकाचं कोणाचं वय बोलत बोलणं ध धोक्यात झालं होतं. सगळीकडं मग सगळे धक ध वातावरण ते अतिशय क्लिष्ट असं तयार झालं होतं. आणि त्या काळामध्ये चौदा महिने आम्ही जेलमध्ये होतो, कारण लोकतंत्र परत वाचवण्याकरताचा तो आमचा लढा होता. आम्ही जेलमध्ये होतो, आम्ही आता आजच्या आरामात होतो, पण आमची कुटुंबियांनी भयंकर हाल भोगले. आमची बायका, मुलं, आमचे धंदे उद्ध्वस्त झाले. आणि सबंध हे झाल्यानंतर तो लढा चौदा एकोणीस महिने लढा लढल्यानंतर शेवटी लोकतंत्राची पुनर्स्थापना झाली आणि परत आज आपण स्वातंत्र्य उपभोगतो. विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य हे नुसतं बघायलाच राहिलं होतं त्यावेळेला. को पेपरला सुद्धा अग्रलेखसुद्धा लिहिता येत नव्हते पेपरवाल्यांना. सगळीकडं दहशतीचं वातावरण होतं आणि ते दहशतीचं वातावरण घालवण्याकरता जे आम्ही झुंज दिली दिली. आमचं एक वेड होता आमच्या डोक्यामध्ये, आम्ही केलं आम्ही केलं पण आमच्या कुटुंबियांनी खूप भोगलं. आज त्याच्या संबंधी शासनानं त्याची दखल घेतली आहे. आता थोडंसं त्याच्यात आम्हाला सन्मानपत्र वगैरे देऊन जरासं त्यातल्या त्यात एक उन्हाळ्यात वाऱ्याची झुळूक आल्यासारखं थोडंसं, पण खरी दहशत त्यावेळी होती.